या पोऱ्याले म्हणतो तर याच्यात आपलीच बहीण आहे ना. विठ्ठल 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 विठ्ठल. सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला. जर देवाचं भजन नाही कालं, किती सांगू तरी नाही ऐकत.
भटकीचे.
आता तरी पुढे हाची उपदेश.
शिंदडी रडती.
पुढे शिंदडी चढती, आता तरी पुढे हाची उपदेश. आम्ही तेणे सुखी म्हणा विठ्ठल विठ्ठल हरिमुखे म्हणा हरिमुखे.
मुखी.
पुण्याचं गणित कोणी करू शकत नाही. भजारे देवाचं नाव घ्या. लोक म्हणते अन्नदान केलं की बाबा देवाचं भजन करायचं काम नाही, असा नासमज लोकांचा गैरसमज आहे. आता काही काही लोक दानात दान श्रेष्ठ दान, दानात दान श्रेष्ठ दान. कोणतं दान? आ दानात दान श्रेष्ठ दान कोण? अन्नदान. पण अन्नदानाला नाश आहे बाबा, आहे का नाही? अन्नाला नाश आहे, कीर्तनाला नाश नाही. आज ऐकलेलं कीर्तन 12 वर्षाने सांगू शकते, पण काल खाल्लेली जिलेबी पायटी सांगता येते का? बरं दाखवता येते का? रात्री खाल्लेला लाडू पायटी दाखवता येते का? बरं दाखवला एखाद्यानं तर पाहणाऱ्याची हिंमत होते का? अन्नदानात परम नास्ती विद्यादानम ततोधिकम. विद्येले ज्ञानाले देवाले नाश नाही, अन्नाले नाश आहे, म्हणून दुसऱ्या नंबरवर आहे. तुम्ही म्हणसान कसं कीर्तनाले नाश नाही, देवाले नाश नाही. देव दुष्टाचाही उद्धार करते आणि भक्ताचाही उद्धार करते. अन्न तसं नाही करत. अन्न भुकेल्याले जीवदान देते आणि अजीर्ण झालेल्याचा जीव घेते. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. नाही तरी सांगतो तुम्हासी भजारे देवाचं भजन करा, देवाचं भजन करा, नाही तर यमाची हाती बांधून देती, भूषणे ही घेती. मग भजन करावं तर कमाई नाही करावं का? कमाई करा, कमाई करू नका. नका तेजूर अंडा पोरे, बांधा सोप्या माळ्या. चांगल्या मार्गानं कमाव आपण. कोणताही कीर्तनकार तसंच सांगन, चांगलं चाला, चांगलं पहा, चांगलं राहा, चांगलं बोला, चांगलं खा. एक दिवस मी मशानात गेलो होतो. मशानात, मशानात जाते का इकडले लोक? जाते ना, मेलेले माणसं घेऊन. ते असं रस्त्यानं चाललं, थोडंसं पाय रस्त्याच्या बाजूला पडला थोडंसा, तर दुःख झाल्याशिवाय राहत नाही. समजने वाले को तैसा स्वधर्म जरी लोपला. ज्ञानोबरायाची ओळख आहे. थोडंसा जरी रस्ता सोडून चालला, अधर्म झाला की जीवनात दुःखाशिवाय काही नाही. आता चला मशानात गेलो, मा पायात रुतला, जरासा बाजूला पडला, पायात रुतली हड्डी, हाडूक रुतला. हाडकं असते ना मशानात, ते हाडूक मले म्हणे माणुसकीनं चाल म्हणे.
मी बी तुझ्यासारखाच होतो म्हणे, आगाऊपणा केला आणि हाडकं होऊन पडलो म्हणे. मेल्यावर आपले हाडकंच होणार आहे ना, होत नाही का? पण ते मले हिंदीत सांगे, मी तुम्हाला मराठीत सांगू राहिलो. हिंदी समजते का तुम्हाला? सांगू हिंदीत? ते हाडूक मले म्हणे, एक दिवस माई अशी परिस्थिती होते म्हणे, अशी परिस्थिती होते म्हणे, एक दिन निकले सहर करने, मन में कई अरमान थे, चुभी हड्डी पहर में हड्डी का ये बयान थे, चलने वाले चल संभल के, हम भी कभी इंसान थे, हम भी कभी.
दो दिन की जिंदगानी काय पगले करे तू गुमान रे. दो दिन की जिंदगानी रे काय पगले करे तू गुमान रे. दो दिन की जिंदगानी रे काय पगले करे तू गुमान रे, करे तू गुमान रे, रे इंसान रे, करे तू गुमान रे, रे इंसान रे. जीवन बहता पानी रे काय पगले करे तू गुमान रे. दो दिन की जिंदगानी रे काय पगले करे तू गुमान रे.
लाख हिफाजत कर ले, तू लाख करे रखवाली.
टाळी वाजवा, टाळी.
कर ले, तू लाख करे रखवाली. उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली. पिंजरा खाली,
पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली.
वा, टाळी वाजवा एकदा यायच्यासाठी. पिंजरा लाख हिफाजत करले, कोटी वेचिता सुवर्ण, नरदेहाचे आयुष्य जाण, न मिळे अर्धा क्षण नाना साधने करिता. नाथबाबा म्हणते, एकनाथ, लाख हिफाजत करले, किती काही हिफाजत करा, पण एक दिन पंछी. आणि याच्यातला उडून गेल्यावर नाही, याच्यातला उडून गेलता पंछी, बुडा नेला होता मशानात. म्हणले ते हाडूक म्हणे, आम्ही असंच होतो म्हणे. आणि त्या बुड्या जे नेलं होतं ना मला, त्याच्यासाठी भीतीवर लिहून होतं मशानात. महादेवाचं मंदिर असते ना, महादेवाचं. बाबा, आता जिकडे तिकडे शिवपुराणच लागली, इथं काय आहे? भागवत आहे का? अरे वा वा. माय भागवतच बंद झाले, कारण जे ते म्हणते शिवपुराण करा, मले शिवपुराण नाही जमत. जे जमत नाही त्याच्यात हात घालू नये, तोंड घालावं नाही. पण माणसाला कधी कधी काय पडते, जे समजत नाही तरी त्याच्यात डोकं घालायला पाहिजे. मले मोबाईल समजत नाही, मले मोबाईल समजत नाही, मले नव्हती एसटीत जागा, म्या फिरवलं बोट, असे बोट फिरवले, बाया मले नाही जागा दे, जागा दे नाही बाबा. पण म्या बोट फिरवले, त्याच्यातून भजन निघालं. लगेच बाई सरकली. ज्या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडून संत सदनी.
एक बाई अड्याल होती, ती पळ्याला सरकली. बसा म्हणे बाबाजी, धार्मिक हा म्हणे तुम्ही. आणि ते पळेली बाई नाही सरके, ते दात मनगट काय, मी नाही सरकत माय, हे लोक सुधे नसते बाई. अजून बोट फिरवले, त्याच्यातून अजून भजन निघाला, श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधारी, बरनउँ रघुबर विमल जसु,
जो दायक फल चारी.
मग पळेली सरकली. मी म्हणलं जमलं आपला भजन लागला. मग मस्त जागा भेटली. यांना सोप सुपारी दिलंच बाई. अजून एकदा फिरवलं. मला का माहित त्याच्यात ही चुकाटा राहते. जसंही बोट फिरवलं, मेरे लाड़ी को ससुरवाड़ी को लेके जाऊँ क्या, तुझसे मिलने आ जाऊँ क्या, बोल मैं हलगी बजाऊँ. अरे बाप, मग घाबरलो, मग घाबरलो, डबल फिरवलं तर लटक मटक चमडी चटक, इकडून तिकडं तिकडून इकडं, मारते चकरा तुझा ग नखरा, देखना भोकना चकना. शांताबाई. समजत नाही ना काही त्यातलं. अडेल्या बाईनं असा मारला म्हणजे घुसा, उठ म्हणे चावट वानाच्या. आता मा गुन्हाच नाही, मला समजत नाही ना. जे समजत नसन त्याच्यात डोकसं घालायचं. येरीस तर माय एसटीतनी येले करते लोक, खोटं नाही बोलत. बाबाजी माय एवढी येले करते, म्हणजे कीर्तनातच जागा देते लोक इथं. एसटीतनी एका जणानं आता 8 दिवसाच्या आधी सीटवर जागा होती हो, मी दिसलो यंगतानी की त्यानं सुटकेस ठेवली. मी म्हणलं, सर जागा आहे का? तर नाही म्हणे. त्याच्या म्हणे कोण या भूतासंग टाइमपास करा. आणि पुढे गेल्यावर कोणीच नाही आलं, एक जीन्स पॅन्ट घालून पोरगी आली. पोरगी दिसली की उचलली यानं सुटकेस. सर जागा आहे का म्हणे, बस ना म्हणे. ते म्हणे मी नाही बसत म्हणे, माझी आजी आहे म्हणे खाली. तिची आजी होती 80 वर्षाची, तिचे दात होते पावळे, मातीवळाचे खोरे, हे असे खपाटेच्या खपाटे. साहेबानं खिडकीकडे तोंड केलं, इकडेच करे नाही. मी त्या साहेबाला म्हणलं, आता कसं वाटते? लोकांच्या पोरीला जागा देऊ नका असं म्हणत नाही, जागा द्या, पण आपली पोरगी समजून द्या. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. विठ्ठल विठ्ठल.